नमस्कार मित्रांनो, आज तुमचं परत एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये Ultimate Journey with Zarekar's. मी तुमचा हर्ष. आज आपण चाललो आहोत गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये. त्या मठाविषयी माहिती मी तुम्हाला सांगेलच, कारण मी पण पहिल्यांदा चाललो आहे त्या मठामध्ये. फक्त नाव ऐकून होतो, आज पहिल्यांदा व्हिजिट करणार आहे. चला आपण आता डायरेक्ट भेटूया मठामध्येच. जास्त काय बोलत नाहीये, तुम्हाला बोर पण नाही करणार मी या व्हिडिओमध्ये. चला मग भेटूया मठामध्ये. हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. कुठे आलो आपण?
राणे इथेच होता.
गगनगिरी गगनगिरी मठ,
गगनगिरी.
गगनगिरी महाराजांचा मठ. मठाकडे आलेलो आपण. एक्स लोकेशन काय आहे मठाचं?
खोपोली.
खोपोली. खोपोलीमध्ये आहे. बाकीचे रायडर आमचे राणे साहेब कुठे गेले कळत नाही. ओ राणे, ते शिवाय देतात ते राणे. सगळे रायडर इकडे तिकडे फिसकटलेले आहेत. नशीब आम्हाला पार्किंगला जागा मिळाली. गगनगिरीच्या महाराज महाराजांच्या मठामध्ये आलो आहेत. फोटो काढणे, व्हिडिओ काढण्याची मनाई आहे त्यांच्याकडे आणि त्याच्यामुळे आम्ही काही फोटो वगैरे आतमध्ये काढले नाही आहे. म्हणून तुम्ही आता ज्या पुढे तुम्हाला ड्रोन शॉट येतील, तुम्ही त्याची मजा घ्या आणि ड्रोन शॉट बघा.
फायनली आमचं दर्शन झालेलं आहे. आता डायरेक्ट बागेश्वरी. बागेश्री कोणाला कोणाला आहे? डायरेक्ट बागेश्री. आता बागेश्री ते जेवायला बागेश्रीला आहे. बागेश्री बागेश्री चला बागेश्रीला भेटू. आमचं जेवण आता बाकी आहे अजून. आणि तो गगनगिरी महाराजांचं दर्शन आमचं झालेलं आहे. आणि आता मला जेवायची तयारी, म्हणजे जेवण खूपच भूक लागलेली आहे. काय करू, घडी घडी डोळ्यात तोंडात जेवण जेवणच येतं, कारण की भूक एवढी लागली आहे. खूप रायडर्स पुढे गेले आहेत आणि काही रायडर्स मागे राहिलेले आहेत. आता आमचं जेवणाचं नेक्स्ट डेस्टिनेशन आहे, जेवणासाठी आहे बागेश्री हॉटेल. बागेश्री हॉटेलची स्टोरी अशी आहे की श्री दादा कोंडके यांनी हे बागेश्री हॉटेल चालू केलेलं आहे आणि त्यांची आता फॅमिली जी आहे, पुढची पिढ्या ज्या आहेत त्या पिढ्या या हॉटेल चालवतात. या हॉटेलचं जेवण खूप छान आहे, कारण की मी सेकंड टाइम चाललोय जेवायला. कारण की अगोदर मला श्रावणीने, श्रावणी माझी बायको, तिने मला हे हॉटेल दाखवलं होतं. तेव्हा आम्ही दोघे एकत्र जेव्हा लास्ट टाइम आम्ही कोल्हापूरला सॉरी कोल्हापूरला गेलो होतो ना, त्यावेळी याच्या वेळेला आम्ही इथे जेवलो होतो. त्यावेळी मला एवढं आवडलं होतं जेवण, मला माहितीच नव्हतं हे हॉटेल आहे इथे, तेव्हाच तर कळलं मला. आता सेकंड टाइम परत मी जेवायला चाललो आहे बागेश्रीमध्ये. आता दुसरी गोष्ट, ह्या राईड आता ऊन पण झालेलं आहे आणि ह्या राईडमध्ये ॲक्च्युली मी सकाळी सहा वाजता निघालोय, त्याच्यामुळे थोडासा थकवा पण जाणवतोय. आणि अशा राईडमुळे काय होतं माहिती आहे का, थोडंसं एक्झॉस्ट व्हायला होतं, कारण की खूप पाणी पण खूप खूप कमी पेलोय मी, कारण की जास्त ब्रेकच नाही घेतला आम्ही. जेवढं ब्रेक घेतला तेवढं जास्त जास्त एक ग्लास दोन ग्लास. सकाळपासून आतापर्यंत मी जवळजवळ मी अर्धा लिटरच पाणी पिलोय, त्यामुळे थोडंसं एक्झॉस्ट झाल्यासारखं वाटतंय आणि थोडंसं हेडेक वाटतंय, कारण की वॉटर रिडक्शन झाल्यामुळे. चला आपण फायनली आपण बागेश्रीमध्ये पोहोचलो आहे. चला आपण तर आता गाडी लावायला कुठे आपल्याला जागा मिळते का बघूया. अं, जागा भेटली आहे. ओके. ओ राणे, राणेंना जागा नाही भेटली वाटतं. चला गाडी लावूया आणि डायरेक्ट आपण अ, हॉटेलच्या आतमध्येच आपण अ, भेटूया. चला.
हे तू इथे गॅप किती ठेवलाय रे तू?
चल भाई, फायनली कुठे पोहोचलो आपण? चल भाग्यश्रीच्या घरी. हॅलो बोल. भाग्यश्री. हे बघा, आमचे हे राणे युट्यूबर आहेत.
मी मानलं होतं की ते युट्यूबर आहेत, पण त्यांची जी हरकत आहे ते लय.
भाग्यश्री भाग्यश्री हॉटेल आहे श्री दादा कोंडके यांचं. तर इथे आम्ही जेवणासाठी थांबलेलो आहे. सगळे रायडर आज इथे थांबतो जेवण. तेव्हा लास्ट टाइम पण आम्ही आलो होतो एकदा, मी आणि वाईफच आलो होतो, तेव्हा आम्ही इथेच जेवलो होतो.
इकडचं जेवण खूप छान असतं. <coughs> श्रावणीनेच मला दाखवलं होतं हे हॉटेल, मला माहितीच नव्हतं इथे हॉटेल आहे दादा कोंडक्यांचं. तुम्हाला दाखवतो त्यांचे फोटोज. हे बघा, त्यांचे फोटोज लावले तिकडे. सतीश शहा, सतीश शहा, दादा कोंडके मला दिसेल बघा. महमूद, आगे की सोच, हा, बोट लावीन तिथं गुदगुदल्या. हे बघा, इथे अजून पण आहेत. तुमचं आमचं जमलं, आंधळा मारतो डोळा, योच नवरा पाहिजे, योच नवरा पाहिजे, पांडू हवालदार, हा पिक्चर खूप गाजला होता. येऊ का घरात, सोंगाड्या, राम राम गंगाराम. एक नंबर. सगळे रायडर आलेले आहेत. चला आता जेवायचं. जय श्रीराम. सगळे काळे काळे झेंडे दिसतात आहे. टेबल सेट केलेला आहे वाटतं आपला अगोदरच. हो हो, आप टेबल ऑलरेडी सेट झाला आपला. हा आहे का मग आपलाच टेबल आहे हा.
खूप मोठा लंच ब्रेक होता. आता आमचा लंच झालेला आहे आणि आता आम्ही चाललो आहे. एक दहा मिनिटाच्या अंतरावर एक शंकराचं मंदिर आहे, त्याचं नाव आहे प्रति बद्रीनाथ. तर तिथे दर्शन घेणार आहे आणि तिथून सरळ आपलं घर, डेस्टिनेशन, घरी डायरेक्ट. चला कनेक्ट राहा. चला निघूया आपण. फायनली आपलं लंच ब्रेक संपलेला आहे आणि आता पुढे आहे बद्रीनाथ, प्रति बद्रीनाथ, एक शंकराचं मंदिर आहे. हे आमचं लास्ट डेस्टिनेशन होतं. मग ते डेस्टिनेशन करून आम्ही पुढे जाणार आहोत. पण आता आम्ही ठरवलं आहे की आम्ही दोन तीन जणांनी ठरवलं आहे, जे वसईला राहतात त्यांनी दोन तीन जणांनी ठरवलं आहे की ते बद्रीनाथ स्किप करायचं आणि पुढे जाऊया, कारण की आपल्याला पोचायला खूप लेट होणार, त्याच्यामुळे टाईम मॅनेज होणार अशक्य आहे आणि ट्रॅफिक पण खूप लागणार. त्यामुळे आम्ही सगळ्या आम्ही दोघा तिघांनी ते स्किप करायचं ठरवलं आहे. ते आम्ही स्किप करून पुढे जाणार आहे. बाकी सगळे तिथे लेफ्ट घेतील आणि जातील. आणि दुसरी गोष्ट आता कसं आहे की भाग्यश्रीचं जेवण आता अंगावर आलं आहे, कारण की जेवण खूप छान आहे. श्रावणीने मला लास्ट टाईम दाखवलं होतं हे भाग्यश्रीचं हॉटेल, पण एक नंबर जेवण खूप छान झालेलं आहे. आता आळससारखं वाटतंय. आता आपण डायरेक्ट भेटू पुढे, कनेक्ट राहा. हो, फायनली ऑलमोस्ट आपण बद्रीनाथ क्रॉस करून पुढे आलेलो आहे. आजचा राईडचा आढावा मी तुम्हाला सांगतो की आजची राईड कशी झाली. आजची राईडचा टाईम टेबल एकदम फिसकटला होता आमचा, त्याच्यामुळे काही गोष्ट कुठलीही गोष्ट टायमावर झालेली नाही आहे, त्याच्यामुळे थोडीशी गडबड झाली. आता आपण डायरेक्ट घरच्या ठिकाणी निघालो आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो तुम्हाला नक्की आम्हाला तुम्ही कमेंट करून सांगा. आता डायरेक्ट भेटू आपण घरी पोचल्यावर. श्री स्वामी समर्थ. बाय.
Finally मी घरी पोचलो आहे आणि पहिलं आल्यावर जेवलो. व्हिडिओ एंड करायला विसरलो होतो ॲक्च्युली, म्हटलं घरी गेल्यावर करेन, पण मला एवढी भूक लागली होती आणि <laughs> घरात बनवलं होतं मच्छीचं सार आणि पॉपलेट फ्राय. तर ते ते खाण्यासाठी गाडी मी बागेश्वरून जी चालू केली. व्हिडिओ कुठला शूट जास्त केला नाही, एकदा थोडंसं शूट केलं आहे आणि घरी पोचलो आणि पहिले जेवलो येऊन. म्हणजे माझ्या बायकोने माझ्यासाठी मच्छीचं सार, राईस आणि पॉपलेट फ्राय हे मला खायचे होते, ते बनवले होते माझ्यासाठी, ते मी येऊन खाल्ले आणि व्हिडिओ एंड करायला विसरलो. तिने मला आठवण करून दिली की बाबा व्हिडिओ एंड केला की नाही, म्हणलं नाही, आता व्हिडिओ एंड करतोय. खाल्लं ते खाण्यासाठी तर मी फटफट फटफट आलोय. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना ते मला कमेंट करून सांगा, कारण की तुमचं कमेंट आलं तर मी त्याला अजून इम्प्रूव्ह करायचा प्रयत्न करेन. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट्स राहतील. Shri Swami Samarth. Good night.